काय लिहिलं हे? काय लिहिलंय? हा, वाचा की सर, वाचा की सर.
वाचा की सर.
अरे वाचायसारखं आहे का हे अक्षर? जर वाचायचं म्हणलं ना तर मला दिवसा ढवळ्या मोतीबिंदू होईल.
नाही झालं सर.
अरे काय लिहिले तू? दिसतेच हत्ती एवढी, लिहितेच मुंगी एवढी. हा? जरा पेनाची शाई आटणार ना असं काहीतरी कर ना.
आमच्या पप्पांनी सांगितलंय बारीक अक्षर काढायचं मोत्यासारखं.
तुझ्या पप्पांनी सांगितलंय बारीक अक्षर काढायचं, मग तुझ्या पप्पांनी बारीक व्हायला नाही सांगितलं? हा, अख्ख्या गावाचं राशन खाती एकटेच.
ते नाही.
दिवसभर झोपलो होतो आणि सात वाजता गेलो त्या पंक्तीवर
कोणाच्या?
तात्याच्या.
हा, ती काल गावात त्याची पंगत होती त्याच्या होय, जागरण गोंधळात.
हा हा आणि मग तिथं मग सात वाजता जेवाय बसलो आणि एक वाजता उठलो.
हा, एक वाजता.
थोडंच खाल्लं पण लय झोप लागली म्हणून आपलं डुलत डुलत आलो घरी आणि झोपलो.
अरे बकासुरा सात वाजता बसला आणि एक वाजता उठला रातच्या आणि थोडंच खाल्लं म्हणतोय. हा लाज वाटवते त्याला का लाज थोडी तरी मनाला.
मला पाहिजे.
अगं काय पाहिजे?
मला एक पाहिजे.
काय?
मी मागल ते देशील का?
मागून तर बघ.
खरंच?
हो.
ऐ पटापटा चला की तुम्ही पुढं, आमच्या सोबत काय चालताय?
ए, आम्ही कुठं चालतोय? तुम्ही सोबत चालताय आमच्या.
हा, आम्ही आम तुमच्या पुढं होतो, तुम्ही आमच्या सोबत चालताय.
ऋषभ ही का मधा मधात करती रे?
हा,
ए संत्या, तुला काय बोलले का मी?
अरे जास्त आकड हाणती र.
बारक्या, तुझ्या हिशोबाने तू वाळून चाललाय, पातळ झालाय, मग मी कसा आहे रे?
सर तुम्ही चिलाट आहे.
ए चिलाट! अरे खरंच आहे लागा, तू फूक मारली तरी मी उडून जाईन. चिलाटच. तुला बसा येत नाही का बेंचीत? तुला कसा बसत नाही तीच बघतो. मला चिलाट म्हणतो काय? आता ही चिलाटच तुला बेंचीत बसवीत असतात. सर, अरे तुझा पाय का पाईपलाईन आहे ही? हा? अरे केवढ्या कवळ्यात बी बसत आला का? सरक म्हणून बस चाल. आत घाल. आत, आत, आ, आ.